नाशिक जिल्ह्यातील भगूर नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया जाहीर झाली असून मतदार याद्यांमधील तांत्रिक चुका किंवा हरकती नोंदवण्यासाठी आठ ते तेरा ऑक्टोबरचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. मात्र याच दरम्यान मतदार याद्यांमध्ये फेरफार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. माजी सत्ताधाऱ्यांनी प्रशासनातील काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून दहा प्रभागात स्थानिकांच्या व्यतिरिक्त आपल्या मर्जीतील नावे समाविष्ट करणे तसेच यादीतील पत्त्यांवरील मतदारांऐवजी दुसरेच नावे त्या पत्त्यावर दिसून येत आहे. असे बोगस नावे समाविष्ट करून निवडणूक सोपी करण्यासाठी माजी सत्ताधाऱ्यांनी सर्व मतदार याद्यांमध्ये फेरफार केल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नाशिक जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, मनसे भगूर शहराध्यक्ष सुमित चव्हाण, शहर उपाध्यक्ष श्याम देशमुख, विशाल बलकवडे, भाजपचे प्रसाद आडके, निलेश हसे, सिद्धेश गायकवाड, बहुजन आघाडीचे भगूर शहराध्यक्ष अजय वहाणेसह सर्व पक्षांनी केला आहे. भगूर नगर परिषद कार्यालयात काल दहा ऑक्टोबर रोजी दुपारी मतदार याद्यांमधील बोगस नावांची तक्रार करण्यासाठी संतप्त इच्छुकांनी धाव घेतली. अधिकाऱ्यांना धारेवर धरत बोगस मतदार याद्यांबाबत जाब विचारला. मात्र निवडणूक आयोगाच्या नियमानुसारच आपण निवडणूक प्रक्रिया राबवत असून काही तक्रार हरकत असेल तर अर्ज द्या असे अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्याचे सांगत माजी सत्ताधाऱ्यांच्या इच्छेनुसार मतदार याद्यांमध्ये फेरफार केल्याचा आरोप करत हा सर्व घोळ दुरुस्त करण्याची मागणी संतप्त इच्छुकांनी केली. मात्र मुख्याधिकारी उपस्थित नसल्यानं हतबल अधिकाऱ्यांनी यावर चुप्पी साधली. दरम्यान आपल्या तक्रारी समजून घेण्यासाठी मुख्याधिकारीच कार्यालयातील वेळेत उपस्थित नसल्याने संतप्त इच्छुकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला फुलांचा हार चढवत झाडांची कुंडी आणि लिंबू ठेवून भगूर नगर परिषद प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला. याप्रसंगी मतदार याद्यांमध्ये बोगस पद्धतीने फेरफार केल्याचा आरोप करत अजित पवार गटाच्या नाशिक जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, मनसे भगूर शहराध्यक्ष सुमित चव्हाण, भाजपाचे सिद्धेश गायकवाड यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
क्रमांक एक मध्ये दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर प्रभागाची नावं माझ्या वार्ड टाकलं आणि बाजूचा रोड आहे रोड विभागी म्हणजे वेताळ रोड, ते संबंध भगूर त्यांचं नावं नाही, त्यांचा हद्द नाही, ते नावं माझ्या प्रभागात टाकलं. हे बोगस नाव आहे, दहा पंधरा नाव आहे आणि दुसऱ्या प्रभागातले एक तीनशे एकावन्न नाव आहे माझ्या.
नगरपालिकेच्या निवडणुकींची चाहूल लागली आहे आणि निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार, जी आरनुसार निवडणूक आयोग निवडणुकीच्या ज्या मतदार याद्या आहेत याचा संपूर्ण अधिकार स्थानिक जे नगरपालिकेचं प्रशासन आहे व सी ओ आहेत यांना देण्यात आलेला आहे. निवडणूक तोंडावर असताना या याद्या कशा झाल्या पाहिजेत, आधी ह्या भगूर नगरपालिकेमध्ये याद्यांमध्ये बरेच घोटाळे होते. वारंवार आपण त्याच्यावर आक्षेप घेतला, आपण निवेदनं दिली, फॉर्म पण भरून दिले होते हरकतीचे. कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर कारवाई झाली नाही, कारण ट्वेंटी पर्सेंटपेक्षा जास्त डिलिशन झाल्यावर ते इकडे होत नाही असं सांगण्यात आलं. मग तो मुद्दा बाजूला ठेवला गेला. दुसरा मुद्दा असा होता की निवडणूक आयोगाने वरून आलेल्या जी आर प्रमाणे भगूरचा डीपी प्लॅन किंवा भगूरची जी हद्द आहे त्या हद्दीच्या आतमधली नावं मतदार यादीमध्ये घेतली गेली पाहिजेत. विधानसभेची वरून एक यादी दिली गेलेली आहे यांना आणि त्यामध्ये भगूरच्या डीपी प्लॅनच्या आतमध्ये जी नावं आहेत ती नावं घेऊन यादी करण्यात यावी आणि त्या अनुषंगाने पुढे निवडणुका होणार. तर यावर काहीतरी घोटाळा चालू होता हे समजले असताना आम्ही निवेदन दिलं गेलं. निवेदन नागरिकांनी असं दिलं की भगूरच्या डीपी प्लॅनच्या बाहेरचे जे नावं भगूरमध्ये आहेत ती उडवण्यात यावी. पण कुठेही न हे करता एक मोठा घोटाळा, मोठा स्कॅम आज भगूर नगरपालिकेमध्ये झालेला आहे. आता कुठल्याही प्रकारचं नावं ऍड करण्याची प्रोसेस चालू नाहीये. ती असताना देखील जी हद्दी बाहेरची नावं उडवायला सांगितली होती ती नावं उचलून वेगवेगळ्या वॉर्डमध्ये टाकण्यात आलेली आहे. तर याबद्दल आम्ही इथे नगरपालिकेमध्ये गेले तीन दिवस झालं येतोय. सीओ इथे उपस्थित नाही आहेत. रोज उद्या येणार उद्या येणार हे सांगितलं जातं. खालचा जो स्टाफ आहे ते कोणतीही जबाबदारी घेतली जात नाही. या ठिकाणी जो ऑपरेटर होता नगरपालिकेचा, या ऑपरेटरनी कुठून तरी मोठी लाच घेऊन ही नावं वेगवेगळ्या भागातून आपल्या भागामध्ये ऍड करण्याचं काम केलेलं आहे. त्याला सस्पेंड करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी नागरिकांच्या वतीने केली आहे. आणि दुसरा विषय असा आहे की सीओ येत नाही, सीओ येत नाही, कुठले विषय आठवड्यातून पाच दिवस सीओ या ठिकाणी उपस्थित नसतात. मग आपण त्या खुर्चीचा सीओ नसताना खुर्चीचा आम्ही हार घालून सन्मान करतो आणि खुर्चीला आपण सीओ मानून आता या ठिकाणी आम्ही बोलतोय ना, ते कोणाशी बोलायचं कोणी उत्तर द्यायला तयार नाहीये. या ठिकाणी टाळा लावायची वेळ आली आहे. पण तसं कुठल्याही प्रशासकीय कामामध्ये अडचणी न याव्यात म्हणून आम्ही या सीओच्या खुर्चीसोबत हे सगळे आमच्या गाराणे मांडतोय.
माझ्या स्वतःच्या मतदार प्रभाग प्रभाग क्रमांक माझा स्वतःचा नंबर आहे सातशे त्रेपन्न. सातशे बावन्नला झुटे फॅमिली राहते. तिथं भलतेच नावं आले, सहा नावं करंजकरच्या नावाने नावं ॲड केले आहे. ते नावं आले कुठून याचा आम्हाला सुवर्ण उत्तर.
भगूर नगरपालिकेमध्ये हा जो मोठा घोटाळा झालेला आहे, ह्या घोटाळ्यावर नुसतं सस्पेंड नाही, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा स्कॅम जो आहे, जर प्रशासकीय अधिकारी कार्यालयात बसून जर हे मोठे घोटाळे करत असेल, त्यांनी लाच घेतलेल्याचा आरोप आहे आमच्याकडे आणि आम्ही पक्षाच्या वतीने पण आणि नागरिकांच्या वतीने पण पोलीस केस या प्रकरणाची करण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि
निवडणूक आली म्हणजे आरोप प्रत्यारोप आलेच, मात्र खरंच या मतदार याद्यांमधील घोळांची चौकशी होणार का की भगूर नगर परिषद प्रशासन अधिकारी असेच रेटून नेणार, याकडे सर्व भगूरकरांचे लक्ष लागले आहे. नाशिक प्रहार न्यूजसाठी विशेष संपादक भारत चव्हाण, देवली कॅम्प.